महापालिकेने नवी पेठेतील श्रेयस नर्सिंग होम सील केले होते. मात्र तरीही हे Shreyash Hospital दुसरीकडे गुपचूप सुरू केले होते. याची माहिती मिळाल्यानंतर महापालिका आरोग्य विभागाच्या पथकाने कारवाई करीत दुसरे हॉस्पिटलही सील केले. हॉस्पिटलमधील रुग्ण स्वतःच्या खासगी रुग्णालयात घेऊन कट प्रॅक्टिस करणारे डॉक्टर सुमित आणि डॉक्टर श्रद्धा सुरवसे हे दाम्पत्य एक हॉस्पिटल सील झाल्यानंतरही दुसरे बाळे येथे चोरून हॉस्पिटल चालवत होते. आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी बुधवारी हा प्रकार उजेडात आणला. गुरुवारी सायंकाळी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून हा दवाखाना अखेर सील केला. मुंबई नर्सिंग ॲक्टचा भंग केल्याप्रकरणी 1 ऑगस्ट रोजी नवी पेठेतील Shreyash Hospital सील केले होते. त्याशिवाय त्या ठिकाणी operation theatre, delivery room, sonography machine देखील आढळून आली होती. गुरुवारी आरोग्य विभागाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रसाद कुमार, राजू शिवशिंपी, सागर चव्हाण, विजय भटकर यांच्या पथकाने हे हॉस्पिटल सील केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an